Jammu Kashmirमधील रियासी जिल्ह्यातील शिवखोडी गुफा या ठिकाणी भक्तांना देवदर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या प्रवासी बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 10 जणांचा मृत्यू झाला. 9 जून 2024 रोजी Jammu Kashmirमधील वैष्णोदेवी कटरा ते शिवखोडी येथे जात असताना पाकिस्तानने हिंदू भाविकांच्या बसवर क्रूर हल्ला केल्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन विश्व हिंदू परिषद बजरंग दल नाशिक यांनी नाशिक जिल्हाधिकारी यांना दिलंय. तसेच बजरंग दलाने मारल्या गेलेल्या हिंदू यात्रेकरूंना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी बजरंग दलचे श्रीकांत क्षत्रिय, संयोजक सोनू नागरे, संदेश धात्रक आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 1 Maharashtra Newsसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आज या ठिकाणी संपूर्ण भारतभरात 9 तारखेला ज्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये श्री नरेंद्र मोदीजी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेत असताना पाकिस्तानने ज्या आपल्या भारतभरात जो आनंदाचं वातावरण होतं त्यामध्ये पाक पुरस्कृत जिहादी इस्लामिक दहशतवाद्यांनी जो कटरा येथील आपल्या हिंदू यात्रेकऱ्यांवरती जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. ज्या पद्धतीने संपूर्ण भारतामध्ये मागील 10 वर्षामध्ये शांतता नांदते आहे आणि 370 सारखा कलम पाकिस्तान काश्मीरमधून आपण हटवला आहे, तर त्या काश्मीरमध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे सर्व बजरंग.